मित्रांनो, आलेला आहे नॉमिनेशनचा टास्क. कोणता कोणता सदस्य नॉमिनेट झाला सगळे या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहोत. सगळ्यात पहिले छोटीशी विनंती, व्हिडिओ नाही तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. आजच्या एपिसोडमध्ये आम्हाला एक असा टास्क बघायला मिळणार आहे नॉमिनेशनचा.
मित्रांनो,
घरात जेवढे पण सदस्य आहे ना त्यांच्या गळ्यात एका दुसऱ्याची फोटो असणार आजच्या एपिसोडमध्ये या नॉमिनेशनच्या टास्कमध्ये. आणि इथं जान्हवीच्या गळ्यात आर्याची फोटो आहे. आर्याला हे पण म्हणाले की काय दिवशी आले बिग बॉस, तुम्ही मला असं कसं का दिले आहे, याची फोटो मला आता माझ्या गळ्यात घालून हिंडावं लागणार. मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये यांना सगळ्याला हे करायचे, यांच्या गळ्यात कोणाची पण जर फोटो असेल, जर त्यांना नॉमिनेट करायचं असेल तर ते फास्ट जाऊन तिथं बजर प्रेस करायचं आहे. जसे बजर प्रेस केले की मग त्यांना नाही का नॉमिनेट करायला त्या सदस्याला चान्स भेटणार आहे. तिथं एक आग आहे, त्या आगवर त्या फोटोला जाळवायचं आहे. हा मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये मला जे पण फास्ट बजर दाबेल ना त्याच्या गळ्यात कोणाची पण जर फोटो असेल ते सदस्य या वीक नाही का घराच्या बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट होणार आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आम्हाला लई खतरनाक कल्ला पण बघायला मिळणार आहे. अरबाज पटेल आजच्या एपिसोडमध्ये पण आम्हाला इथे सगळे हद्दे पार करत नजर येणार आहे. त्याने काही लांब पाय लावून इथं रेसवर थांबलेला आहे. तर आजचा एपिसोड मिस करू नका. व्हिडिओ नाही तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. कोण कोण नॉमिनेट झाले हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे.